होती, मात्र आता तशी एक प्रकारचं आनंदाचं वातावरण आहे आणि इथे जल्लोष साजरा केला जातोय. फटाके फोडून हा जल्लोष साजरा केला गेलाय. तुम्ही फटाके सुद्धा फोडताय, स्टेशनच्या बाहेर आतिषबाजी केली जाते, मात्र विरोधकांकडनं वारंवार एक प्रश्न उपस्थित केला जातोय की या एन्काउंटरची चौकशी व्हावी आणि अशा पद्धतीने या घटनेचं राजकीयकरण करणं हे योग्य आहे का?
कसं आहे, विरोधकांचं सध्या त्यांचे अ, जो विषय आहे ते म्हणजे त्यांना दुसरा विषय नाही आहे शिंदे सरकारबद्दल. आणि जे शिंदे सरकारने काम केलं, जे पोलीस अधिकाऱ्यांनी काम केलं, खरंच तर ते अ, स- स्वागतासारखं काम आहे का त्यांनी ज्या ज्या प्रकारे काम केलं अ, आहे त्याचा खूप आनंद आहे आणि संपूर्ण बदलापूर आणि संपूर्ण महाराष्ट्राने त्या कामाचं स्वागत केलेलं आहे.
नक्कीच या कामाचं, या एन्काउंटरचं, या घटनेचं अनेक जण स्वागत करत असले तरी सुद्धा इथे या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा अनेकांकडनं केली जाते. काही बदलापूरमधले स्थानिक लोक सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. दादा, माहिती आहे तुला?